राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेढे यांचं आज सकाळी नागपूर इथं निधन झालं. त्या 97 वर्षांच्या होत्या. प्रमिलाताई गेल्या 3 महिन्यांपासून आजारी होत्या. त्यांच्या इच्छेनुसार उद्या त्यांचं देहदान एम्स इथं केलं जाणार आहे. राष्ट्रसेविका समितीनं ही माहिती दिली आहे. राष्ट्रसेविका समितीच्या त्या चौथ्या प्रमुख संचालिका होत्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रमिलाताई मेढे यांचं अंत्यदर्शन घेतलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रमिलाताई यांना आदरांजली वाहिली आहे. भारतात समितीच्या कार्याचा विस्तार करण्यात त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान होतं. राष्ट्रभक्ती, मातृशक्ती जागृत करण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. अध्यापन आणि नोकरी सांभाळत त्यांनी राष्ट्रसेविका समितीच्या शाखा स्तरापासून ते नगर, विभाग, प्रांत ते संचालिका अशा सर्व पदांची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. समितीच्या कार्यासाठी त्यांनी जगभर प्रवास केला आणि स्त्री शक्तीचं संघटन केलं, अशा शब्दात गडकरी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रमिलाताईंच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रमिलाताईंनी संपूर्ण जीवन राष्ट्रसेविका समितीच्या कार्यासाठी समर्पित केलं. त्यांच्या समर्पित कार्यपद्धतीमुळे अनेक सेविकांना राष्ट्रकार्याची प्रेरणा मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या अँडरसन